चला विद्यार्थी मित्र, आज आपल्याला बघायचं की भारतामध्ये युरोपियन लोकांचे आगमन, भारतामध्ये युरोपियन लोकांचे आगमन का झाले, त्याचे अनेक कारणे आहेत, ते आपण एका स्पेशल व्हिडिओमध्ये पाहू. तर भारतामध्ये प्रथमतः पहिल्यांदा येणारे जर कोणी असतील तर ते पोर्तुगीज होय. या ठिकाणी भारतात येणारा पहिला युरोपियन खलासी कोण होता? तर भारतामध्ये येणारा पहिला युरोपियन खलासी वास्को the gamma होता. Vasco da Gama Cape of Good होपला वळसा घालून भारतातील केरळमधील कालिकत बंदरावर उतरला. या कालिकत बंदरावर उतरला. या कालिकतच पूर्वीचं नाव होतं कोझिकोडे. तो भारतामध्ये आला तेवीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये. ज्यावेळेस भारतात आला त्यावेळेस त्याचं भारतामध्ये स्वागत कोणी केलं तर ते या झामोरीन राजाने त्याचं स्वागत केलं. जसं आपल्याला माहित आहे, आपल्या भारतामध्ये प्राचीन काळापासून अतिथी देवो भव, त्याच पद्धतीने त्याने येणाऱ्या व्यक्तीच्या या ठिकाणी स्वागत केले आपल्याला दिसते. त्यानंतर आल्याच्या नंतर मग हा वास्को the gamma कुठला होता? तर वास्को the gamma हा पोर्तुगाल देशाचा होता. या ठिकाणी आल्याच्या नंतर या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांनी हळूहळू या ठिकाणी व्यापार तर केलाच केला, त्याचबरोबर काही ठिकाणी आपली सत्ता प्रस्थापित करायला सुद्धा त्यांनी सुरुवात केली. तर मग पहा, भारतामध्ये आल्याच्या नंतर भारतातील पोर्तुगीजांचा पहिला गव्हर्नर म्हणून डी अल्मेडा याचे नाव घेतले जाते. भारतातील पोर्तुगीजांचा पहिला गव्हर्नर होता डी अल्मेडा. त्यानंतर त्याने काही व्यापारी सत्ता, व्यापारी केंद्र स्थापन केले. तर ते कोणकोणत्या ठिकाणी केले? ते कालिकत, दोन कन्नानोर, तिसरं कोचीन, या तीन ठिकाणी त्यांनी सुरुवातीला या ठिकाणी व्यापारी केंद्रे प्रस्थापित केले. एवढेच नव्हे तर पंधराशे नऊ ते पंधराशे पंधरा या काळामध्ये अल्बुकर्क हा भारतामध्ये आला आणि भारतात आल्याच्या नंतर त्यांनी पोर्तुगीज सत्तेची स्थापना केली. पोर्तुगीज सत्तेची स्थापना करण्या अगोदर त्याने आदिलशहाकडून गोवा अत्यंत महत्वाचा भाग त्याने जिंकून घेतला. गोव्यावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं आणि गोवा मग पुढे पोर्तुगीजांची राजधानी बनली, राजधानीचं महत्वाचं केंद्र बनलं. त्यानंतर पंधराशे एकोणतीस मध्ये पुढे पंधराशे एकोणतीस मध्ये निनो डी कुन्हा हा या ठिकाणी पोर्तुगीजांचा गव्हर्नर बनला. तो भारतामध्ये गव्हर्नर झाल्याच्या नंतर त्यांना अत्यंत महत्वाचे जे भारतातील ठिकाणे आहेत मग त्यामध्ये वसई, गोवा, दीव, दमण, मुंबई, तारापूर, साष्टी हे अत्यंत महत्वाचे ठिकाण त्यांनी जिंकून घेतले. एवढेच नव्हे तर पुढे पंधराशे ऐंशी ला स्पेनचं वर्चस्व पोर्तुगालवर निर्माण झालं. युरोपमध्ये जेव्हा पोर्तुगालवर स्पेनचं वर्चस्व निर्माण झालं त्यानंतर दुसरी घटना महत्वाची घडली. पोर्तुगीजांना दक्षिण अमेरिकेमध्ये पोर्तुगीजांना दक्षिण अमेरिकेमध्ये ब्राझील एक वसाहत, महत्वपूर्ण वसाहत मिळाली. त्यामुळे पोर्तुगीजांचं भारतावरचं लक्ष थोडंसं कमी झालं. अशा प्रकारे पोर्तुगीजांनी भारतामध्ये आपली सत्ता प्रस्थापित केली. तर पुढच्या भागामध्ये आपण आपल्याला पाहायचं आहे दुसरं युरोपियन लोक या ठिकाणी जे आले ते डच आले. तर पुढच्या भागात पुन्हा भेटूया.